SD foundation JK school यांच्यातर्फे आज दिनांक 15 सप्टेंबर रोजी सकाळी 9 वाजता बाल लैंगिक अत्याचार वाढत असून यामुळे विद्यार्थ्यांना गुड टच आणि बॅड टच ही माहिती मिळावी यासाठी व तसेच अत्याचारापासून विद्यार्थिनींनी कसं संरक्षण करावे या संदर्भातले धडे आज जळगाव शहरातील रायसोनी नगर येथील JK English school येथे देण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी महिला रिमांड होमच्या अधीक्षिका जयश्री पाटील, भारती कुमावत, संध्या जहांगीर, महेश कापुरे, पौर्णिमा चौधरी यांच्यासह SD फाउंडेशनचे सचिव सुहास दुसाने आदींची यावेळी उपस्थिती होती. देशात महिला अत्याचाराच्या घटना वाढल्या असून या घटना घडत असताना विद्यार्थ्यांना गुड टच आणि बॅड टच याची माहिती मिळावी याच उद्देशाने अत्याचारापासून कसा बचाव करावा या संदर्भात प्रशिक्षण देखील विद्यार्थ्यांना देण्यात आले. या संदर्भात मार्गदर्शिका भारती कुमावत व महेश कापुरे व सुहास दुसाने यांनी अधिक माहिती दिली आहे. प्रमाण वाढलेलं आहे आणि यामध्ये आज SD फाउंडेशनतर्फे महिलांना जनजागृती या संदर्भात करण्यासाठी तुम्ही या ठिकाणी मार्गदर्शन केलं आहे. काय सांगाल, काय खबरदारी घ्यायला हवी? सध्या अत्याचाराचं प्रमाण असेल, कोलकाता असेल, त्यानंतर बदलापूर असेल, जळगाव जिल्ह्यात पाचोरा असेल, चोपडा असेल, जामनेर असेल, या ठिकाणीही महिलांवर अत्याचार झालेले आहे. आज तुम्ही या ठिकाणी मार्गदर्शन केलं आहे, काय सांगाल?
मी तर ह्या गोष्टीवर एकच म्हणेल सर, की प्रत्येकाने जागृत राहणं आजच्या तारखेत खूप गरजेचं आहे. आणि प्रत्येकाला असं वाटतं की मी सहज एकटं कुठेही गेलं तर मला काही होणार नाही, पण आजची स्थिती तशी राहिली नाही आहे. म्हणून प्रत्येकाने थोडीशी मिरची पूड आपल्यासोबत ठेवून आणि स्वतःला जागृती द्यावी. इतकी आजची परिस्थिती खरोखर खराब आहे आणि भयावह आहे. पण आपण काय करतो, तासनतास मोबाईलमध्ये गुंतवून स्वतःला आपण त्याच्यात झोकतो आणि कुठल्या तरी चुकीच्या ट्रॅकने जाऊन आपण इंस्टाग्राम वगैरे असेल, फेसबुक असेल, याच्या माध्यमातून विविध लोकांशी ओळख करतो आणि चुकीच्या गोष्टींमध्ये आपण त्या विषयाला बळी पडतो. तशाही शेकडो घटना घडत आहे आणि अचानक ज्या घडत आहेत त्या तर खूप भयावह घटना आहे. तर पालकांना माझी एक विनंती आहे की त्यांनी आपल्या बालकांना व्यवस्थित आणि चांगल्या पद्धतीचे धडे द्यावे आणि त्यांना गुड टच बॅड टच काय आहे ते समजून सांगणे, त्याच्यानंतर त्यांच्याशी कम्युनिकेशन जे आहे ते जास्त प्रमाणामध्ये करणे, त्यांना वेळ देणे. पैसा कमवणे हा वेगळा पार्ट आहे, पण आपले बालक आपले व्यवस्थित सांभाळणे हा एक वेगळा पार्ट आहे. आणि म्हणून मी प्रत्येक पालकाला एक कळकळीची विनंती करेल की आपल्या मुलाला त्याचे शारीरिक आणि मानसिक ज्या घडामोडी आहे त्यांना स्वीकार करायला शिकवावं त्यांनी आणि त्यांच्याकडे लक्ष द्यायला शिकवावं.
पेपर असो, इलेक्ट्रॉनिक मीडिया असो, ह्या माध्यमातून खूप चुकीच्या बातम्या ज्या आमच्यापर्यंत येतात, लहान लहान मुलींवर असो किंवा कोणत्याही वयाच्या मुलींवर असो, हे जे अत्याचार शोषण होतं हे खूप क्लेशदायक आहे. माझ्या शिवाजी महाराजांच्या राज्यात असं व्हावं हे एकदम मनाला हेलकावून टाकणं आहे. आणि म्हणून SD foundation नेहमीच मुलींबरोबर महिलांच्या सन्मानार्थ उभं राहिलेलं आहे. ह्या प्रार्थनेनेच आम्ही सगळ्या मुलींना आज एकत्र केलेलं आहे आणि त्यांना प्रशिक्षण देतो आणि यापुढेही सर्वांच्या सहकार्याने मी मुलींना सहकार्य करत राहू, महिलांना सहकार्य राहू, त्यांचा सन्मान वाढवत राहू याची ग्वाही देतो.
खरं तर बदलापूर असो, कलकत्ता असो, जळगाव जिल्हा असो, ठिकाण कुठलंही असो, माणसाची विकृती यामध्ये आहे. माणसांना आज हे कळत नाही की आपल्यासोबत इतरांनाही राहण्याचा, जगण्याचा अधिकार आहे. आणि या अशा दुष्कृत्यामुळे, या अशा विचारांमुळे समाजामध्ये ही विकृती फैलत चाललेली आहे. ज्या महाराष्ट्रात शाहू, फुले, आंबेडकर, सावित्रीबाई अशा विचारांचे, अशा थोर विचारांचे नेते होऊन गेले, त्या महाराष्ट्राचा काळीमा फासणाऱ्या काही गोष्टी असे विकृत समाजाचे लोक करत आहेत. ते वेळीच थांबलं पाहिजे. आपल्या मुलांशी पालकांचा संवाद वाढला पाहिजे. मोबाईल आणि इंटरनेटला दोष देऊन चालणार नाही. त्याचा पॉझिटिव्ह आपण उपयोग कसा करायला पाहिजे हेही आपण शिकवायला पाहिजे. तरच मला असं वाटतं की आपला समाज हा चांगला होऊ शकतो.